स्वामींचे स्वरूप स्वामी असे आहेत. स्वामी अक्कलकोटीचे म्हणजे बुद्धिगम्य आहेत. ते स्वतःच म्हणाले, अकेले से खुदा पहचानो. निष्क्रिय व जुजबी वागणाऱ्याला आणि चिंतन न करणाऱ्याला स्वामींच्या कृपेचा व शक्तीचा बोध होणार नाही. स्वामी अद्भुत आहेत. निर्बुद्ध व चंचल असणाऱ्याला स्वामींचे स्वस्वरूप आणि त्यांची विलक्षण कृपासत्ता आणि त्यांचे विलक्षण व्यवहार, अघटित लीला कळणार नाहीत व अनुभवास येणार नाहीत. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहे. बाकी माया भ्रम आहे. ते सर्व शक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजे सर्वोच्च संन्यासी आहेत. परमहंस आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अकार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवळ्याची आहे. स्वामी अचलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अमर, अतर्क्य, अनुपम. स्वामी तपोमय, अजर यतीश्वर आहेत. ते अखंड सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. सर्व देवता रिद्धी सिद्धी स्वामींची पूजा करतात. स्वामींना कामक्रोधादी विकार नाहीत. संकल्प आणि विकल्प नाहीत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामीच सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम, सुखरूप आहेत. स्वामींचा सर्व जीव जीवातील प्राण तेज आहे. स्वामी नित्य जागृत आहेत म्हणजे स्वामींची सर्व देवस्थाने स्वामींच्या अस्तित्वाने जागृत आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट वटवृक्षासारखे. वटवृक्षाच्या तळी मुळात दत्तनगर मूळ हे आहेत. म्हणून सध्या पार्थिव दृष्टीला त्यांचे दर्शन होणे अवघड आहे. स्वामी निरालंबासनी आहेत म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. त्यांचे स्थान चंद्र, सूर्य, तारे उदयस्तानापलीकडचे आहे. ते सर्व विश्वाला व्यापून दंशागुळे उरलेले आहेत. स्वामी सर्व जीवांचे सहृदय म्हणजे जिवलग आहेत. जीवांच्या उद्धारासाठीच त्यांनी सदैव अवतार या मृत्युलोकात घेतलेला आहे. स्वामी अनंतसाक्षी व अनंत परात्मा आहेत. स्वामी अतींद्रिय स्मरतगामी म्हणजे स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामी अमुख्य म्हणजेच होणाऱ्या गोष्टींचे कर्तेपण ते स्वतःकडे घेत नाही. ते निर्मोही, निरहंकारी, तुल्यनिंदा स्तुत्यमानी, निर्विकारी साक्षी म्हणून ते म्हणावयाचे आहे. मला नमस्कार करा. नमस्कार करा किंवा करू नका म्हणजे नामस्मरण पूजा करा किंवा करू नका, मी आहे. स्वामी अहंभावहीन प्रसन्नात्मा भव असे म्हणतात. ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतात. त्यांच्या पापवृत्तीवर, संकटावर रागावतात. त्यांची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्याला मोक्षप्राप्ती घडवतात.
स्वामी त्रिलोकाश्रय म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी, पाताळ यांचा आधार, आश्रय. स्वामी आत्मसंभव, आत्मतत्त्वातून व निजरूप आणि निजानंदातून प्रेरणा किंवा स्फूर्तिरूप व्यक्त होतात. स्वामी त्रिविध तापहर, जन्म, जरा, मरण या अवस्थांमधील यातना आणि अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक तापहरण करणारे, भक्तकाम कल्पद्रुम, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे, सर्व संकटांपासून वाचवणारे आहेत. स्वामी परमेश आहेत. इष्ट इतीश्वर. या सर्व विश्वाचे कल्याण, मंगल, सुख, समाधान केवळ स्वामींच्या अच्युत कोटींची शक्ती आहे. बाकी सर्व भ्रममाया. या मायेच्या नदी नादी लागल्याने, तिच्या मोहात पडल्याने केवळ अकल्याण व दुःखच आहे. अकल्याण व दुःखच आहे. स्वामी संगविवर्जित म्हणजे मोहमायेपासून दूर असलेले, संयमी, जागृत संयमी असे आहेत. म्हणून रागावरसुद्धा त्यांचे नियंत्रण आहे. स्वामींचा क्रोध विश्वाला परवडणारा नाही. म्हणून ते सर्वसामान्य जीवांवर रागवत नाहीत. त्यांच्या दुष्प्रवृत्तीचे व्यवहार ते सहन करतात. सुंदराबाईच्या मनमानी सर्व विश्वच आपल्या हातात गोटीच्या स्वरूपात धरून ठेवले आहे. तरी कोप झाल्यास सर्व विश्वाचाच संहार होईल म्हणून स्वामी रागवतात, नाहीतर अपराध्यांना क्षमा करतात. म्हणून स्वामी म्हणले, मला राग आला असता तर सगळ्यांची भाजी करून खाल्ली असती. स्वामी भावविनिर्गत आहेत म्हणजेच मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही. स्वामी चिदंबर व दिगंबर आहेत. चित आणि दिक हेच त्यांचे वस्त्र आहे. असे विराटरूपी चिन्मय चैतन्यरूप आहे. स्वामींची कृपा उदंड, त्यांच्या मुखातून येणारे श्रीवचन अविनाशी, त्रिकालबाधित सत्य आहे. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी कालांतक आहेत. म्हणजे मायास्वरूप काळशक्तीचा अंत करणारे आहेत. त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजे सर्वदा सिद्ध आहेत. ते कृपासागर आहेत. ते कृतनाश, कृतांत, कृतलक्षण आहेत. सर्व कर्मे स्वामीच करतात. उत्पत्ती, स्थिती, लय स्वामी कृतागम म्हणजे वेद निर्माण करणारे आहेत व श्रुती श्रवण, स्मृती स्मरण यांनी उपासनेस योग्य अशी विभूती आहे कथित आहेत. स्वामी चतुरात्मा आहेत म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश व माया या चार स्वरूपात वावरणारे, मन, चित्त, बुद्धी व अहंकार याद्वारे व्यक्त होणारे नित्य शुद्ध मंगल असे सूक्ष्मरूपी चारुलिंग, शुद्ध मंगल असे सूक्ष्म कारण आहेत. म्हणून स्वामींनी भक्तांना म्हणून स्वतःचे प्रतीक म्हणून स्वामींनी भक्तांना आत्मलिंग भेट दिले. स्वामी धीबुद्धिपती, श्रीलक्ष्मीपती, पृथ्वीपती, यक्षपती, देवाधिपती, सर्व देवतांचे देव, सर्व सरकारांचे सरकार आहेत. यांच्यापुढे कोणाचीही सत्ता नाही. स्वामी हे विश्वातील तेज प्रदीप्त मूर्ती आहेत. ते तेज स्वामींच्या नेत्रातून प्रकट होते म्हणून स्वामींच्या नजरेला नजर देता येत नाही. श्री स्वामी समर्थ.